मिरजेतील उत्तमनगर या ठिकाणी पैशाच्या वादातून दोघांना पोलिसांच्या समोरच मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी प्रमोद श्रीमंत कांबळे, प्रदीप श्रीमंत कांबळे, राहुल श्रीमंत कांबळे यांच्या विरोधात महात्मा गांधी चौकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीत सागर कांबळे आणि जाफर आवटी जखमी झाले आहेत. या प्रकरणी जाफर आवटी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. रविवारी रात्री बाराच्या दरम्यान ही मारहाण करण्यात आली आहे. पोलीस आल्यानंतर सुद्धा पोलिसांच्या समोरच जोरदार हाणामारीचा प्रकार घडला आहे.
सागर सदाशिव कांबळे. काल आम्ही इथे येऊन उभारलो होतो, ते प्रमोदनं येऊन मारला. काय कारण नव्हतं, काय ना, डायरेक्ट येऊन मारला जाफरभाईला मला. मग याला कंप्लेंट दिले, त्याच्यावर कंप्लेंट व्हायला पाहिजे, काय असले कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यावर डोकं दोघांचं डोकं फुटले, हात हात हाताला लागले. मग काय चुकी नसलं येऊन मारले फुल पिऊन. आम्हाला सारखं धमकी घालते, दादागिरी करते वाट गल्लीत.